संगमेश्वरचे माजी आमदार आदरणीय सन्मान्य रमेश भाई कदम.
वाष्टीचे मिल्क अँड प्रोडक्ट लिमिटेडचे या कार्यक्रमासाठी नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य चव्हाण साहेब, नागरी पतसंस्थेच्या सीईओ सन्मान्य सपना यादव, सौ चव्हाण वहिनी, राष्ट्रवादी पवार गटाचे प्रांतिकचे सेक्रेटरी आणि ज्यांना चिपळूणची जनता पुढील भावी आमदार म्हणते ते सन्मान्य प्रशांतजी यादव, अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे नवनिर्वाचित चेअरमन सन्मान्य मोहन शेठ मिलकर, इब्राहिमभाई दलवाई, काँग्रेसचे सन्मान्य तालुका अध्यक्ष लियाकतभाई शहा, राष्ट्रवादी पवार गटाचे तालुका अध्यक्ष सन्मान्य प्रसाद आटरेकर, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, चिपळूण नगरीच्या माजी नगराध्यक्षा सौ सावित्री ओमकळस, माजी नगराध्यक्षा सौ सुरेखा खिराडे, माजी नगरसेवक, सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्व हितचिंतक आणि सर्व या ठिकाणी बचत गटाच्या, महिला बचत गटाचे स्टॉलधारक, पत्रकार बंधू आणि भगिनी. तसं म्हटलं तर कोकणात सहकार क्षेत्र फारसं वाढीस गेलं नाही. अनेकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु त्यांना त्याच्यामध्ये यश आलं नाही. परंतु खऱ्या अर्थानं त्याची मुहूर्तमेढ मोडली ती सन्मान्य सुभाषराव चव्हाण साहेबांनी, की नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून एक रोपटं त्यांनी 25 वर्षापूर्वी लावलं आणि हा म्हणता त्याचा विस्तार वाढत जात असताना अनेकांनी संबोधलं की हा जो फुगा आहे, हा फुगा कधीतरी फुटणार आहे. त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा थोडंसं संभ्रमाचं वातावरण होतं.
परंतु हा फुगा फुटणार आहे असं म्हणण्यानं त्याचा वटवृक्ष कधी झाला हेच समजलं नाही. आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला एक आर्थिक आधार मिळण्याचं साधन त्या निमित्तानं निर्माण झालं. मगाशी विजयरावांनी एक प्रश्न उपस्थित केला की पश्चिम महाराष्ट्रातनं प्रशांत यादव या ठिकाणी आले, परंतु पश्चिम महाराष्ट्रामधून आलेल्या सगळ्यांनाच सगळ्या प्रकारचं व्हिजन असतं अशातला भाग नाही. काही कराडवरनं आले, त्यांना आम्ही जिल्हा बँकेचे चेअरमन केले, त्यांनी मग त्या शिक्षण संस्था काढल्या. दुसरे सातारवरनं आले, त्यांना खासदारपासून इकडे आमदारपासून सगळं केलं, त्यांनी शिक्षण संस्था काढल्या. पण सर्वसामान्य जनतेला काय पाहिजे, सर्वसामान्य दुःख काय आहे, ते दुःख निवारण करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर ती बेकारी वाढवण्यापेक्षा बेकारी कशी नष्ट होईल याचं व्हिजन प्रशांत यादवांच्या माध्यमातून, ह्या कृषी डेअरीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. मग सपना यादवने या ठिकाणी बचत गटाला जवळ केलं, कारण आज हे सहकार माध्यम राबवत असताना पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते जोपासलं गेलं त्याला कारण आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखाद्या विरोधकांना जरी एखाद्या डेअरीचा प्रोजेक्ट आणला तर त्याचा विरोधक दुसऱ्या डेअरीचा प्रोजेक्टला मान्यता कशी आणता येईल हा प्रयत्न करतो. पण आमच्याकडे जर एखाद्याने प्रकल्प आणला तर दुसरा आणण्यापेक्षा त्याचा कसा होणार जाणार नाही हा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून आपल्याकडे हे सहकार क्षेत्र त्या तितकंसं रुजलं नाही. परंतु आता या त्रिकुटाच्या माध्यमातून हे सहकार क्षेत्र हे निश्चितपणे भविष्यकाळामध्ये नावारूपास येईल. आणि त्या निमित्तानं आज जसं 8-9 हजार शेतकऱ्यांना रोजगार मिळाला, आज जसं महिला बचत गटांना त्या ठिकाणी काम मिळालं आणि महिला बचत गटामध्ये मगाशी मी एका महिला भगिनींच्या तिथे उभा होतो आणि त्यांना सहज विचारलं की म्हटलं बा हे सगळं तुम्ही जे विणकाम केलेलं आहे तुम्ही कुठनं आणलात? मला असं वाटलं की कुठल्या तरी मार्केटमधनं खरेदी करून या ठिकाणी विक्रीसाठी आणलं. पण त्यांनी सांगितलं मी हे सगळं घरी तयार केलेलं मटेरियल आहे. त्यामुळे या सगळ्या बचत गटांवर तयार झालेलं मटेरियल माझ्या महिला भगिनींनी केलेलं आहे.
आणि ते मटेरियल आज आपल्याला या ठिकाणी विक्रीसाठी दालन करून दिलंय. हे गुण त्यांच्या अंगात आहे, पण तयार झालेला माल कुठच्या ठिकाणी विकावा याचं माध्यम त्यांच्याकडे नाही आणि ते आज सपना मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालं. मी प्रशांत यादवांना एक सांगेन की स्वप्नातही जे काम करताय, त्या बचत गटातल्या महिलांना आपल्याला रोजगार देण्याचा प्रयत्न करताय आणि आज ती काळाची गरज आहे. आज महागाई एवढी शिकेला पोचलेली आहे की सर्वसामान्य महिलेला आपलं कुटुंब मिळणाऱ्या आर्थिक पैशामध्ये चालवणं फार कठीण गेलं आहे आणि त्याच्यामधून तिला कुठचा तरी पर्याय मार्ग शोधावा लागतोय आणि हा पर्यायी मार्ग शोधण्याचं माध्यम या बचत गटाच्या माध्यमातून आपण त्यांना निर्माण करून दिलं आहे. आणि मगाशी रामदास राणेंनी सांगितलं की उद्या या बचत गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी ज्या जत्रा होती त्या जत्रेच्या ठिकाणी देखील त्यांनी स्टॉल उभे करावे. परंतु मी म्हणेन की जसं तुम्ही आता महिला बचत गटाला उद्योगासाठी प्रोत्साहन देताय, तसं ह्या त्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या संरक्षणासाठी त्यांना कराट्याचे क्लासेस पण काढा, त्यांना त्याचं संरक्षण द्या की उद्या जर जत्रेला गेला आणि जर कोणी वाईट नजरेनं पाहिला तर त्याचं स्वतःचं संरक्षण करण्याची ताकद तिच्या मनगटामध्ये उभी राहिली पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रशांतराव, तुम्ही चिपळूणकर नेहमी चांगल्या माणसाला उठून धरतात. तो कुठल्याही पक्षाचा असला तरी तो पक्ष बदलत नाही. काय विजय बरोबर नाही? त्यामुळे तुम्ही चांगला काम करताय, चांगल्या माणसाच्या पाठीशी सर्वजण निश्चितपणे उभे राहतील. पण निवडून आल्यानंतर पहिलं काम तुम्हाला कुठचं करायचं असेल तर या महिला भगिनी ज्या बसलेल्या आहेत त्यांनी उत्पादन केलेला जो माल आहे याला एक महिला भवन या ठिकाणी तुम्ही बांधा. तर तुमच्या पहिल्या आमदार निधीतनं झालं पाहिजे की ज्या माध्यमातून महिलांनी तयार केलेला माल हा त्या महिला भवनमध्ये, त्या महिला उद्योग भवनामध्ये विक्रीला ठेवता आला पाहिजे, त्याला हक्काचं एक विक्री स्थान मिळालं पाहिजे आणि ते तुम्ही काम करा. त्या महिला भगिनी निश्चितपणे तुम्हाला भाऊबीजेच्या रूपानं बरंच काही देऊन जातील, त्याची काही काळजी तुम्ही करू नका. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि स्वप्ना वहिनीला सांगतो की बा तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही चांगली साथ देताय, ही साथ तुमची अखंडपण राहिली तर पुढचे 3 महिने हे तुमचे चांगले आनंदात आणि उत्कर्षात जातील आणि चिपळूणकरांना एक चांगला लोकप्रतिनिधी काम करण्यासाठी या ठिकाणी मिळेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्याला शुभेच्छा दिलात, मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिवाराशी ऋणानुबंध जोडलेला असणारं व्यक्तिमत्व म्हणून आपण विजयरावांकडे आपण पाहतो. चव्हाण साहेब यांना आपण विनंती करूया, या कार्यक्रमाला आपण संबोधित करावं. आदरणीय सन्माननीय चव्हाण साहेब.
आजच्या या वाशिष्ठी मिल्क अँड प्रोडक्ट या प्रोजेक्टच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील मान्यवर, सर्व मान्यवर, नावं घेत नाही बसत कारण कदाचित इतके बरेचसे जवळचे आहेत, फक्त झटकन नावं लक्षात येणार नाही, पण मी नामोल्लेख करत नाही. खरंच म्हणजे आज असे सगळे बघितल्यानंतर मला एक वेगळा मी भारावून गेलोय, त्यांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाला, महिलांसाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला बहुसंख्य महिला भगिनी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आजचा हा कार्यक्रम एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम म्हणावा लागेल, कारण जनरली आपल्याकडे जे अलीकडच्या काळात कार्यक्रम घेतले जातात ते मला वाटतं जास्त प्रसिद्धीसाठी आणि कशा पद्धतीनं काय करता येईल याच्यासाठी असतात. पण व्यवसायी विमुख असा हा कार्यक्रम घेऊन या टीमने, वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या टीमने एक आदर्श निर्माण केला असं मला वाटतं. आता प्रशांत यादव आणि त्यांचे जे सहकारी ज्यांनी संस्था उभी केली ते सगळी माझी मानस पुत्र आणि मानस कन्या आणि कन्याच आहे. मग यांनी हे उभं केलं तेव्हा मला थोडंसं म्हणजे कठीण वाटायचं की हे काम पुढे नेताना पूर्वानुभव शासकीय व्यवस्थेला सुद्धा जर जमलं नसेल तर आपल्या ह्या व्यवस्थेला कितपत कशा पद्धतीनं येईल, म्हणजे कशा पद्धतीने काम करते आणि काय काय करावं लागेल, यात थोड्याशा काही होतो, म्हणजे टेन्शनमध्ये होतो असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. पण यांनी या 2 वर्षात जे उभं केलंय ते संपूर्ण महाराष्ट्राला दिशादर्शक ठरेल अशा पद्धतीचं काम केलंय आणि त्याचं मला कौतुक आहे, त्यापेक्षाही अभिमान आहे. कारण भविष्य काळात चिपळूण नागरीच्या माध्यमातून काम करत असताना मगाशी इब्राहिमभाईंनी सांगितलं किंवा जिल्हा बँकेत 71 सालापासून काम करीत असताना ज्या पद्धतीनं आम्ही काम केलं ते सहकारातून समृद्धी ही संकल्पना जी आहे ती यशस्वीपणे कशी राबवता येईल हे सिद्ध करण्याच्या दृष्टीनं काम केलं. आणि मला माझ्या दृष्टीनं मला वाटतं की आपण खूप काम केलं की ज्याच्यातून खरोखर लोकांसाठी काही करता आलं ते करता गेलंय आणि यापुढे हे चालू राहिलं पाहिजे आणि अशी टीम तयार झाली पाहिजे, यासाठी माझी धडपड आहे. आणि मला आनंद आहे की चिपळूण नागरीच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना साधारणपणे आत्ताचे जे 200-250 कर्मचारी आमचे आहेत ते त्या पद्धतीने घडवले आहेत आम्ही की वेगळी माणसं आहेत. मगाशी रामदासभाईंनी सांगितलं की संध्याकाळची बसणारी मुलं कोण नाहीत. वास्तव आहे हे आपण ज्यांच्या सानिध्यात ज्यांना आपण प्रेरणा देतोय त्या मुलांमध्ये एक वेगळी भावना निर्माण झाली आणि मग त्या पद्धतीनं काम करताना सुद्धा मला सुद्धा आश्चर्य वाटतं की ही मुलं आपली एवढ्या मेहनत घेऊन काम कशी काय करतात. पण हे जे आहे याच्या मागं की त्याच्या आणि तुमच्यातले जे रिलेशन आहे ते कशा पद्धतीनं निर्माण केलेले आहेत त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. ही मोठी प्रौढी मारते अशातला भाग नव्हे. बऱ्याचशा लोकांना प्रश्न आजही आहे की चिपळूण नगरीचे मुलं सकाळी 9-9:30ला येतात, रात्री उशिरापर्यंत काम करतात, हे कसं शक्य आहे? मग ह्याच्या मागे त्या मुलांना जी भावना आहे की या संस्थेशी जी बांधिलकी आहे, एक आपल्या कुटुंबाने कुटुंबासाठी मेहनत घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. आता कसं झालंय, माझा आता वेळ खूपच सगळ्यांचा झालाय, जास्त वेळ घेणं मला अडचणीचं झालंय. मला खूप बोलायचं होतं, अगदी संक्षिप्तपणे बोलतो, कारण 2015मध्ये आम्ही गुहागर नाक्यातली जी शाखा जेव्हा नवीन घेऊन आम्ही उद्घाटन केलं त्यानंतर चिपळूण शहरातल्या या मंडळींशी माझा तसा समोरासमोर चर्चेला किंवा विचार व्यक्त करताना बोलायला मिळाले नाही. मी त्यांना एक निश्चितपणे सांगतो की सहकारात एकमेकाच्या सहकार्याने फार मोठं काम होऊ शकतं, हे चिपळूण नगरीच्या माध्यमातून दाखवायचं होतं आणि एक आदर्श मॉडेल म्हणून आपण सहकारात वेगळे काम करतो हे करायचं होतं, ते सिद्ध करता आलं. आज या संस्थेचे 1.5 लाख सभासद आहेत, साधारणपणे जवळजवळ लाखभर लोकांना आम्ही कर्ज पुरवठा केलेला आहे, 100% वसुली होते. आपण 15% गेली 30 वर्ष जवळजवळ डिव्हिडंड देतोय अखंडपणे नॉनस्टॉप. हे सगळं आपण जे केलेलं आहे ते आपल्याला काय कोणी असं काही दिखाऊ करता येणार नाही. साधारणपणे 10 कोटीच्या आसपास डिव्हिडंडची रक्कम वाटली जाते. हे सगळं जे केलेलं आहे ते चिपळूण नागरीच्या माध्यमातून केलं. आणि मग चिपळूण नागरीतून काम करत असताना किंवा जिल्हा बँकेत काम करत असताना आपल्या कोकणातल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं जर धंदा द्यायचा असेल, खऱ्या अर्थानं त्याला सक्षम करायचं असेल, त्याला कृषी औद्योगिक किंवा दुग्ध व्यवसायासाठी अर्थपुरवठा करून त्यांना सक्षम करणे शक्य आहे, याच्यावर माझा 100% विश्वास होता आणि त्या पद्धतीनं सातत्यपूर्ण काम करत आलो. आणि तसं थोडंसं SMDAची योजना आली, नंतर DRDAच्या योजना आली, त्याच्यातून आम्ही काही प्रयत्न केले, बऱ्यापैकी त्यावेळेस कामही झालं. पण नंतरच्या काळात परत थोडीशी ती उतरती कळा लागली. शेतकऱ्याला चांगला दर मिळेना, त्यांच्या दुधाला चांगल्या क्वालिटीचा फॅट लागेना आणि त्याच्यातून मग ते शेतकरी त्याच्यापासून परावृत्त झाले.
आणि मग वाटायला लागलं हे कसं काय करायचं. आता रामदासभाई म्हणाले मगाशी की ते माझ्याकडे आल्यानंतर थोडीशी आम्ही त्या पद्धतीने चर्चा करायची, कारण थोडेसे ते पण दुधाच्या उद्योगात असायचे त्यांच्या वडिलांबरोबर. आणि मग आम्ही चर्चा व्हायची की हे काम झालं पाहिजे आणि त्याच्यात कोणतरी लिडिंग केलं पाहिजे. मी म्हटलं सार्वजनिक क्षेत्रात होता, तुमच्या कार्यकर्त्यांना जवळ घेऊन त्या पद्धतीने आपण हे काम पुढे नेऊया. पण योगायोगाने का होईना की आमचे हे जावई आणि त्यांची टीम पुढे आली तेव्हा मला थोडीशी भीती होती आणि त्यांनी ह्या 2 वर्षात ते सिद्ध करून दाखवलं की आपण चांगल्या पद्धतीने काम करतो. एवढंच नव्हे, ज्या पद्धतीने त्यांनी पुढे नेले ना ते विस्मयकारक आहे. आजही हा आपला समृद्धी महिला सक्षमीकरणाचा महिला मेळावा घेतलाय, तो सुद्धा त्याचं एक अचंबित करणारं एक उदाहरण आहे. आणि मी त्यांना अशा पद्धतीनं काम करण्यासाठी आणि भविष्य काळात सगळ्यांनीच भावना व्यक्त केल्या, त्या भावनांना त्यांना खरोखरच देवाने साथ करावी आणि त्यांना भविष्य काळात आपल्या कोकणासाठी चांगलं काम करण्याची संधी मिळावी अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.